बीडमध्ये प्रेयसीच्या नातेवाईकांनी केलेल्या बेदम मारहाणीमध्ये प्रियकराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिवम चिकणे असं 21 वर्षीय या तरुणाचं नाव असून तो अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. बीडच्या गेवराईमधील गंगावाडी गावातली ही घटना आहे. शिवमचं गावातीलच मुलीसोबत प्रेमसंबंध होते. तो प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला होता. यावेळी प्रेयसीच्या नातेवाईकांमध्ये आणि शुभममध्ये वाद झाला. त्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी शुभमला रस्त्यामध्ये गाठून त्याला लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर शिवमला रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलीच्या वडिलांना अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. आकाश सावंत या संदर्भातली माहिती देतात. आकाश, बीडमधून सातत्यानं अशा प्रकारे मारहाणीच्या घटना समोर येतात. आता आणखीन एका मुलाचा मृत्यू मारहाणीमध्ये झालेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे?
होय, नक्कीच. बीड जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी थांबायचं नावच घेत नाहीये. त्यातच आता गेवराई तालुक्यातील गंगावाडी येथे प्रेम संबंधाच्या वादातून थेट जीवघेणा हल्ला एका तरुणावर झाला आहे. या घटनेत तरुण गंभीररित्या जखमी झाला होता, तर उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. 21 वर्षीय शुभम चिकणे हा तरुण आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला असता तिने केलेल्या फोनमुळे तो तिला भेटायला घरी गेला असता घराच्या दिशेने जात असताना पाहिल्यानंतर 5 तरुणांनी लाठ्याकाठ्यांनी त्याला बेदम मारहाण केली. यात तो गंभीर अवस्थेत जखमी झाला व त्याच्यावरती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आधी शुभमला जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र आता खुनाच्या कलमा या गुन्ह्यात वाढवण्यात येणार आहेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी मुलीच्या वडिलाला अटक केली असून इतर आरोपीचा शोध देखील आता पोलीस घेत आहेत. घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी देखील केली आहे.
आकाश, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.